नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा अगदी सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागामध्ये पावसास अनुकूल ढग तयार होत आहेत आणि या ठिकाणी आज काल सांगली आणि साताऱ्याच्याही काही भागात अवकाळी पावसाचा किंवा वादळी पावसाचा प्रभाव पडलेला आहे. थोडं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प वाढू लागलं आहे आणि याचाच अर्थ वातावरण बदलू लागलं आहे. आपण एकूणच बघतो की वातावरण बदलतंय आणि आता महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतं. महाराष्ट्रात उष्णतामान वाढू लागलं असून आता प्रत्येक दिवशी तापमान वाढत जाईल. उद्यापासून पुन्हा चाळीस अंश सेल्सिअस तापमान हे विदर्भातून सुरू होईल. आपण विदर्भात प्रत्येक दिवशी तापमान कसं वाढतंय ते बघतो. महाराष्ट्रामध्ये उष्णतामान प्रत्येक दिवशी वाढत जात असून साधारण एकतीस तारखेपासून तर विदर्भातील काही भागात चाळीशीचा पारा देखील ओलांडला जाणार आहे. थोडं पावसाळी वातावरण एक दोन तारखेला तयार होऊ शकतं, त्यामुळे उष्णतामानात थोडा चढउतार महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागातून अगदी दक्षिण कोकणापर्यंत किंवा पश्चिम महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन अजून सक्रिय आहे. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्या काही भागात विरळ पाऊस झाल्याची किंवा गारपीट, वादळी पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. आजही थोडं वातावरण त्या ठिकाणी राहील, परंतु उद्यापासून हे वातावरण कमी होणार आहे. वातावरणात पुन्हा एकदा एकतीस तारखेपासून बदल होईल आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. एक तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात वातावरण बदलणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात वादळी गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण तीन तारखेला बघतो की अरबी समुद्रामध्ये एक सिस्टम तयार होईल आणि जी गोव्यापासून तर अगदी दक्षिण कोकणापर्यंत, केरळपर्यंत एक ट्रफ तयार करेल, जी पावसास अतिशय अनुकूल असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं सातत्य वाढणार आहे. आपण बघतो की सध्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाचा अंदाज चार तारखेपासून पुढे आहे. पाच तारखेला देखील हे वातावरण असणार आहे. एकूणच एक अशी गोष्ट आहे की हा दूरवरचा अंदाज असतो, त्यामध्ये बदल होत असतो, त्यामुळे आपण दररोजच्या अपडेटमध्ये तो आपण बघणार आहोत.
एप्रिलमध्ये पावसासंदर्भात अंदाज बदलतोय आणि त्यामुळे बऱ्याच भागात महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जे एफ एस मॉडेलनुसार कर्नाटक ते गोव्यापर्यंत एक ट्रप पावसाची तयार आहे, त्यामुळे काही भागात अजून पावसाचं वातावरण आहे. हे वातावरण हळूहळू आता कमी होत जाणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. साधारण महाराष्ट्रात पुन्हा एकदा एकतीस तारखेनंतर वातावरण बदलेल असा अंदाज आहे. आपण एक तारखेला बघतो महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता जे एफ एसने व्यक्त केली आहे. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज बऱ्याच भागामध्ये आहे, त्यामुळे वातावरण बदलत आहे. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. म्हणजे एकूणच आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये होत असलेला वातावरणातील बदल हा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात वातावरण बदलवेल असा अंदाज आहे. आपण जरी पाच तारखेपर्यंत साधारणपणे अंदाज बघितला तरी देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार अशा प्रकारचे संकेत आले आहेत. आपण हा अंदाज थोडा पुढे सरकवला तरी स्पष्ट होतंय की हे वातावरण सातत्य टिकून ठेवेल. अजून देखील सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. साधारणपणे हे वातावरण सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत कमजोर आहे, म्हणजे अगदी एकोणतीस पर्यंत कमजोर आहे. थोडं वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रात तयार होऊ शकतं, परंतु त्याचा जोर जास्त नाहीये. सर एकोणतीस तारखेनंतरच वातावरण बदलू शकतं असा एक इथे E C M W F मॉडेलनुसार तरी तीस तारखेनंतर थोडी ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल वातावरण महाराष्ट्रात व्हायला सुरुवात होईल असं दिसतंय आणि मग पुढे ते चार पाच तारखेपर्यंत सातत्य टिकून ठेवेल असं दिसतंय. आणि थोडी एक ट्रफ केरळपासून दक्षिण कोकणापर्यंत सक्रिय आहे, ती साधारण कमजोर होईल एक दोन दिवस, परंतु ती पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये आता शेतकऱ्यांनी जी पिकं काढणीसाठी आलेली असतील ती काढून घेण्याची घाई करावी, किंवा एक कांद्यासारखं पीक जर काढणीसाठी आलं असेल तर आता लगेचच काढण्याची घाई करू नये, कारण या पावसाच्या वातावरणात काढलेला कांदा खराब होण्याची शक्यता आहे, परंतु जमिनीतील कांदा हा लगेचच खराब होणार नाही.
त्यामुळे आपण एकूणच बघतो की एक, दोन, तीन म्हणजे एप्रिलची सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये देखील सुरू होण्याची शक्यता आहे. कारण आपण बघितलेलं आहे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या कालावधीमध्ये फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं नाही. जवळपास महाराष्ट्रात कोरडं वातावरण राहिलेलं आहे. परंतु एप्रिलची सुरुवात बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला आहे. कालही आपण बघितलं सातारा, सांगली भागामध्ये, अगोदर परवा सोलापूर भागामध्ये पावसाची नोंद झालेली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.